अवघड जातीचं दुखणं काय असेल तर मूळव्याध, कारण धड सोसता येत नाही, धड सांगता येत नाही अशी परिस्थिती ह्या आजारात असते. या आजारामध्ये काय होतं की शौचानंतर तुम्हाला वेदना होतात, रक्त पडतं. सुरुवातीच्या काळामध्ये हा जर आजार तुम्ही दुर्लक्षित केला तर पुढे जाऊन अशक्तपणा, अंगातलं रक्ताचं प्रमाण कमी होणं आणि पुढे पचनासंबंधीचे, पोटासंबंधीचे आजार होऊ शकतात आणि मग पुढे जाऊन तुम्हाला मूळव्याधीवरती औ-, ऑपरेशनशिवाय पर्याय राहत नाही. मूळव्याधीमध्ये मग तुम्ही ऑपरेशन शंभर टक्के टाळू शकता का? नक्कीच. जर सुरुवातीला तुम्हाला जर तो आजार तुम्ही व्यवस्थित उपचारांनी कव्हर केला, डॉक्टरांनी सांगितलेले जे काही पथ्य व्यवस्थित पाळलात तर शंभर टक्के हा आजार विना ऑपरेशन तुमचा बरा होऊ शकतो. कारण मूळव्याध हा पथ्यांचा आजार आहे. नक्कीच मला बरेचसे पेशंट म्हणतात की आम्ही इतकी पथ्य कायम आयुष्यभर पाळायची का? आयुष्यभर पथ्य पाळायची नसतात, पण जोपर्यंत तुम्हाला त्रास आहे तोपर्यंत तरी तुम्हाला नक्कीच पथ्य पाळली पाहिजेत. आणि हा आजार कशामुळे होतो हे जाणून घेतला तर तो पटकन पहिल्या स्टेजमध्येच तुमचा हा त्रास कमी होणार आहे. त्यामुळे हा पथ्यांचा आजार असल्यामुळे पथ्य तर येणारच आहेत, पण हा त्रास होतो कशामुळे हे जाणून घेतला तर तुम्हाला नक्कीच सुरुवातीच्या स्टेजमध्येच हा आटोक्यात ठेवता येतो आणि त्याच्यातून शंभर टक्के रिकव्हरी करता येते. तर हा त्रास होतो कशामुळे, तर पचनासंबंधीचे जे काही आजार आहेत, पित्ताचा त्रास आहे, constipation म्हणजे ज्यांना पोट साफ व्यवस्थित होत नाही, अवेळी खाणं, रात्रीचं जागरण करणं, एका जागी जास्त वेळ बसणं, व्यायामाचा अभाव, जंक फूड फास्ट फूड जास्त खाणं किंवा बेकरीचे पदार्थ किंवा शरीरामध्ये उष्णता वाढते असे पदार्थ, अति तिखट ह्या गोष्टींचं वारंवार सेवन करणं, ह्या कारणांमुळे हा आजार किंवा पोटाचे त्रास झाले तर मूळव्याध होऊ शकतो. हा आजार बरा झाल्यानंतर पण, कारण माझ्याकडे काही असे पेशंट येतात की ऑपरेशन झालेलं आहे आणि परत काही दिवसांनी मूळव्याधीचा त्रास होतो. कारण ऑपरेशन झाल्या झाल्या तुम्ही काही पथ्य पाळली नाहीत, तुमचा आहार किंवा तुमचा विहार म्हणजे तुमचं जे काही लाईफस्टाईल आहे ते जर तुम्ही मॉडिफाईड नाही केलं, व्यवस्थित नाही ठेवलं तरी ह्याचा पुनरुद्भव होऊ शकतो. त्याच्यासाठीच हा आजाराचं कारण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानुसार तुमचं खाणं पिणं, लाईफस्टाईल हे तुम्ही मॅनेज करणं खूप गरजेचं आहे. तर मूळव्याध हा आजार जसं मी सांगितलं की पथ्यांचा आहे, त्यामुळे व्यवस्थित काही दिवस तुम्ही पथ्य पाळलात, तुमची पचनशक्ती व्यवस्थित ठेवलात, रात्री जागरणं नाही केली, योग्य झोप घेतली तर हा विनाशस्त्रक्रिया पूर्णपणे बरा होतो. जाता जाता याच्यावरती घरगुती उपाय सांगते की ज्यांना हा त्रास आहे, शौचानंतर जळजळ होत असेल, भगभगत असेल, याचा अर्थ तुम्हाला मूळव्याधीची सुरुवात झालेली आहे. असा त्रास असल्यास रोजच्या रोज एक ग्लास ताजं घरचं ताक, त्याच्यामध्ये जिरं पूड आणि थोडं सैंधव टाकून घेतलात तर हा आजार लवकर बरा होतो.